कागदपत्रांमुळे जर लोकांना त्रास झाला तर सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हा पक्ष तुम्हाला रस्त्यावर उतरलेला दिसेल.
पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं। अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार। तानाशाही, बेकारी, भुखमरी पे रोक लगाएंगे। मजबूरों, मजदूर, किसानों में विश्वास जगाएंगे। बहू बेटियां, माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे।
चिपळूण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, 2024ची लोकसभा निवडणूक आता काही दिवसावर आली आहे आणि लोकसभा निवडणूक घोषित होण्याच्या पूर्वसंध्येलाच एक कायदा या भारतामध्ये लागू करण्यात आला, तो CAA कायदा आहे. आणि त्या CAA कायद्याची भीती आणि दहशत एवढी लोकांना, अल्पसंख्याक समाजाला बाळगली आहे की ते सैरावैरा पळू लागलेत. नेमकं तो कायदा काय आहे? नेमकं आता जे समोर बसलेले आहेत ते जिल्हा अध्यक्ष आहेत अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गटाचे रईसभाई अलवी आहेत, जिल्हा उपाध्यक्ष आहेत अशफाकभाई तांबे, जिल्हा सरचिटणीस आहेत बशीरभाई खेडेकर आणि जिल्हा उपाध्यक्ष आहेत रेशमाताई काजी. ह्यांची काय भूमिका आहे, नेमकं ते काय याच्यावर विचार मांडणार आहेत, लोकांना ते काय सहकार्य करणार आहेत, त्यांचं मत जाणण्यासाठी आपण ही बातमी करत आहोत. त्यांची भूमिका जाणण्यासाठी आपण ही बातमी करत आहोत. आपल्या सर्वांचं चिपळूण लाईव्हमध्ये स्वागत आहे. रईसभाई, आपली भूमिका काय CAA बद्दल, NRC बद्दल किंवा
सलाम अलैकुम, नमस्कार. साधारणतः जर आता बघितलं तर ऐन लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि CAA चा कायदा पारित झाला. खरं तर CAA हा कायदा आणि NRC हा कायदा ऑलरेडी यांचा भाजपच्या अजेंडामध्ये आहे, ते तो लागू करणारच आहे. आता जर परत एकदा त्यांना सत्ता मिळाली तर 100% NRC पण लागू होईल आणि अल्पसंख्याक, बौद्ध समाज, OBC आणि हिंदू समाज सुद्धा या सगळ्यांना हा त्रासदायक असा हा कायदा ते लोक पारित करतील आणि अनेक अशा गोष्टी, घडामोडी आणखीन ह्याच्यानंतर पुढे येणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन की तुम्ही घाबरू नका, काळजी करण्याची काही गरज नाही आहे.
आपला जर आता हा कोकण पट्टा जर तुम्ही बघितला, कोकणाबद्दल बोलायचं झालं तर आपल्याकडे असे अनेक पुरावे आहेत, अनेक पुरावे आहेत. वडिलोपार्जितचे पुरावे आहेत. मग तो आपला फेरफार असो किंवा इतर काही महसूल कागदपत्र असतील तर ते आपल्याजवळ आहेत. आपण इथे वर्षानुवर्षाचे रहिवासी आहोत. हिंदू असो, मुसलमान असो, बौद्ध असो, ओबीसी, कोणी कुठच्याही तबक्यातला हा वर्षानुवर्ष आज इथे या देशामध्ये राहतो. हे थोडंसं मताचं बेरीज आहे, मताचं गणित करण्यासाठी हे सगळं केलं जातंय. एक विशिष्ट एक ठराविक लोक हे एखाद्या धर्माला, एखाद्या जातीला टार्गेट करताय, डॉमिनेट करताय. त्यांचं उद्दिष्ट फक्त एवढंच आहे की कुठेतरी दुसऱ्या एखाद्या समाजाचा, धर्माचा त्यांच्याकडे आकर्षण व्हावं, त्यांची मतं त्यांना मिळावी, हा एवढाच त्यांचा अजेंडा आहे. ह्याच्या पलीकडे त्यांना कुठच्या जाती धर्माशी काही घेणं देणं नाहीये. आज बघा, जवळपास 77 वर्ष झाली ते स्वतंत्र झाल्याला. कधी असं वाटलं का आपल्याला की कधी आपल्याला अशा कुठच्या कागदपत्राची कधी काही गरज लागली काय, कुठच्या डॉक्युमेंटेशनची कधी काही गरज लागली, कधी अशी भीती वाटली काय? घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, पण कधी अशी वेळच आली नाही. आज ह्या 10 वर्षाच्या भाजपच्या शासनामध्ये आपण जर बघितलं तर डिवाइड अँड रूल पॉलिसी तुम्हाला दिसेल. दोन धर्मामध्ये तेढ, दोन जातीमध्ये तेढ, समाजामध्ये तेढ, म्हणजे विभक्त करा आणि राज्य करा, डिवाइड करा आणि रूल करा, असा हा अजेंडा आहे सरळ सरळ. आणि आता बऱ्यापैकी आपली सगळी लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि ह्याच्यामुळे सगळं आज ते सगळे लोक जाणतायत. बघा, आपल्याला एकत्र येण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी म्हणजे कशी, की आज आपण एकामेकाला हेल्प करूया, एकामेकाला मदत करूया. ज्यांच्या कागदपत्रामध्ये प्रॉब्लेम आहे, ज्यांच्या डॉक्युमेंटेशनमध्ये प्रॉब्लेम आहे, ज्यांच्या पुराव्यामध्ये प्रॉब्लेम आहे, हे सगळे आपण एकत्र येऊन एक दुसऱ्याची, एकामेकांची मदत करूया. आज आम्ही इथे ऑफिस सुरुवात केलं आहे आजपासून. ह्याच्यामध्ये आम्ही कसं करतोय की ज्यांना ज्यांना अडचणी आहेत त्यांनी आमच्यापर्यंत यावं. रेश्मा आपा आहे, सफीना आपा आहेत, ह्या त्यांचे जे काय हे असतील, समस्या असतील, त्याचं ते निवारण करून देतील. त्यांच्या कागदपत्रामध्ये जे पण काय असेल त्या पद्धतीत ते मदत करतील. हे ऍक्च्युली गरज होती, कोणीतरी ह्या गोष्टीचा पुढाकार करायला हवा होता. कोणीच आज साधारणतः बघितलं ते पुढाकार कोणी घेतला नाही. आज काळाची गरज आहे.
आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभाग रत्नागिरी जिल्हा आम्ही असं ठरवलं की आपण एक पाऊल पुढे टाकून बघूया यामध्ये आणि आपण एकामेकांना मदत करूया. आज आम्ही इथे चालू केलंय, आज इथे आम्ही आमचं ऑफिस चालू केलंय. आम्ही असं ह्या तुमच्या ह्या माध्यमातून लोकांना आम्ही असं आव्हान करतो की तुम्हीही पुढाकार घ्या, तुम्ही या देशाचे नागरिक आहात, तुमचीही जबाबदारी आहे, तुम्ही पण पुढाकार घ्या. मध्ये ह्या कागदपत्राच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये त्यांना मदत होईल आणि त्यांचं निवारण तुम्हाला करता येईल, असं काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. आमच्यापर्यंत जे आजूबाजूचे लोक वगैरे आहेत ते पोहोचू शकले नाही तर ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचतोय त्यांनी त्या लोकांना घेऊन आमच्यापर्यंत या. नक्कीच आमच्या ऑफिसच्या मार्फत आमच्या या महिला भगिनी आहेत या नक्की त्यांची मदत करतील आणि ह्याच्यामधनं मार्ग काढतील.
आपल्या गटाकडून आता कुठे कुठे ऑफिसेस सुरू करण्यात आलेले आहेत?
आता कसं केलंय आम्ही साधारणतः तुम्हाला सांगतो, संगमेश्वरमध्ये आमचे आसिमबाई आहे, फिरदोस आपा सय्यद आहे, रोजिना आपा खलफे आहे, त्याच्यानंतर दापोलीमध्ये आमचे सईदबाई कोंडकरी आहेत, इनायतबाई टेटवलकर आहेत, डिमटिमकर वकील साहेब आहेत, आमचे कुतुबुद्दीनभाई बर्डे आहेत, त्याच्यानंतर मंडणगडमध्ये आमचे मुबीनभाई परकार आहेत, त्याच्यानंतर मोसिमभाई मुल्ला आहेत, दिनेश भाऊ पवार आहेत. असे अनेक म्हणजे सगळी म्हणजे कंप्लीट आम्ही जिल्ह्यामध्ये अशी बांधणी करण्याचा आम्ही हा प्रयत्न करतोय, जेणेकरून काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या माध्यमातून आम्हाला कमीत कमी हा जो CAA NRC जो पण काय कायदा येणार आहे त्यामध्ये डॉक्युमेंटेशन किंवा कागदोपत्रामध्ये जे काय अडीअडचणी आहेत ते आम्हाला त्या ज्या समस्या ज्या आहेत त्या आम्हाला दूर करायच्या आहेत. आणि त्या माध्यमातून आम्ही हे असं म्हणजे आम्ही ही संकल्पना घेतली की गावागावामध्ये जिथे जिथे आम्हाला शक्य होईल तिथे तिथे ऑफिस किंवा तिथे संपर्क कार्यालय किंवा तिथे आमची लोक बसून आम्ही ह्याच्यावर मात देणार आहोत.
आपण हा जो प्रयत्न करताय, पण अल्पसंख्याकांचे अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक नेते आहेत आणि ते इतर पक्षामध्ये पण आहेत. आपण मगापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार गट हा मगापासून उल्लेख करत आहात, तर आपण इतरांना काय आव्हान करणार?
कसं आहे बघा, ही काही नुसतीच आमची जबाबदारी नाही, ही प्रत्येक भारतीय नागरिकाची ही जबाबदारी आहे. आज जे आमचा पक्ष सोडून गेले किंवा जे आज भाजप सोबत गेले आणि जे तरी सुद्धा स्वतःला सेक्युलर असं म्हणताय, आमचे ते नेते असतील किंवा ते कार्यकर्ते असतील, तर त्यांनी सर्वप्रथम आपली भूमिका जाहीर करावी. कारण मतं मागताना मतदान त्यांना पाहिजे आहे म्हटल्यानंतर ते ह्या समाजापर्यंत पोहोचणारच आहे. आमच्या बौद्ध समाजापर्यंत जाणार आहे, आमच्या मुस्लिम समाजापर्यंत ते जाणार आहेत, आमच्या हिंदू समाजापर्यंत ते जाणार आहेत, आमच्या ओबीसी समाजापर्यंत ते जाणार आहेत, ते जाणारच आहेत ना, मतदानाची गरज आहेच ना. मग तुम्ही पहिला ह्या NRC आणि CAA कायद्याबद्दल तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, खोटं बोलू नका, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा. किंवा तुम्ही या आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये जे जे ज्या जाती वगैरे मोडतात त्यांना तुम्ही आश्वासन द्या किंवा त्यांना तुम्ही सांगा की आम्ही हा कायदा रद्द करणार आहोत, तुमच्यात ती धमक आहे का, तुम्ही तो कायदा रद्द करू शकता का, हे तुम्ही उघड उघड आधी सांगा आणि त्याच्यानंतर तुम्ही आमच्या अल्पसंख्याक समाजाजवळ मतदानासाठी जा, एवढीच मी त्यांना विनंती करेन.
अल्पसंख्याक जिल्हा सरचिटणीस बशीरभाई खेडेकर आहेत आपल्यासमोर. बशीरभाई, आपली काय भूमिका आहे?
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. नमस्कार भाऊ, आप लोग को डरने की जरूरत नहीं है, आप लोगों को बिल्कुल भी डरने की जरूरत नहीं है. CAA है, NRC वगैरह जो भी है, वो आपको ऐसा लगता है कि आपको एक एक हुरूफ गलत करेंगे, लेकिन हम इंशाअल्लाह सही करके दिखाएंगे.
महिला जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग रेश्माताई काजी, आपण जनतेला काय आवाहन करणार आहात?
अस्सलाम. देखो, हमारे जो भाई है अपने काम के सिलसिले में बाहर रहते हैं या अपने काम के सिलसिले में बिजी रहते हैं और उनको भी कुछ अगर डॉक्यूमेंट्स में प्रॉब्लम रहेगी तो मेरी अपने जो बहनें हैं उनसे एक रिक्वेस्ट है कि तुम बाहर आओ, अपने आसपास के लोग हैं, अपने जो रिश्तेदार हैं उनको भी कुछ प्रॉब्लम रहेंगी तो मेरे से संपर्क करें और जो भी प्रॉब्लम रहेंगी उसकी मैं जितनी भी हो सके उतनी हेल्प करके दे सकती हूँ. लोग हैं, वो आदमी है, जो मेरी बहनें भी है, आउट ऑफ कंट्री भी रहते हैं, उनको भी सब तो मतलब ज़रूरत है कि बाहर निकलो, कुछ प्रॉब्लम है क्या है, तो जो भी मतलब अपने कुछ नाम में वगैरह ये रहेगा तो बाहर आओ और बोलो कि सबको मतलब जिसको भी है उसको प्रॉब्लम है तो आओ और मिलो हमसे, मिलने की कोशिश करो.
रईसभाई, CAA हा कायदा लागू झालाय आणि कागदोपत्री किंवा इतर डॉक्युमेंटेशनच्या मुळे लोकांना त्रास होईलच, पण त्रास होताना त्यांना कागदोपत्री आपली तयारी करायला मुभा देणे गरजेचं आहे आणि ती दिली गेली नाही किंवा इतर काही त्रास झाला तर आपली काय भूमिका असणार आहे?
साधारणतः तुम्हाला सांगतो, आम्ही ह्या कायद्याच्या विरोधात आहोत. CAA असो किंवा NRC असो, आम्ही ह्या कायद्याच्या विरोधात आहोत. आम्ही विरोध करतोय. आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, आम्ही पूर्ण ताकदीने ह्या कायद्याच्या विरोधात आहोत. आघाडीमधील आमचे घटक पक्ष शिवसेना, उबाठा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, काँग्रेस पक्ष, हे सगळे सगळे आम्ही हे तिन्ही पक्ष आघाडीचे आम्ही ह्या कायद्याच्या विरोधात आहोत. आम्ही विरोध करतोय याला. पण कसं आहे आता, जिसकी लाठी उसकी भैंस असं झालंय. आणि EVM वर वगैरे काय मी जास्त तर काय बोलणार नाही, पण सरकार त्यांची आहे, वाटेल तशी मनमानी कारभार ते चालवत आहे. ज्यांना जिथे जिथे दाबता येईल, जिथे जिथे त्यांना नमवता येईल तिथे ते नमवत आहेत. अनेक CD असो, ED असो, BD असो, सगळे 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 ताकदी ते लावत आहेत. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की आत्ता कायदा पारित झालाय, CAA म्हटल्यानंतर डॉक्युमेंटेशन क्लिअर पाहिजे आणि ते करण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललंय. आम्ही हे सगळं डॉक्युमेंटेशन कागदपत्रामध्ये जे काय पुरावे वगैरे, महसूल पुरावे जे काय लागणार असतील ते लोकांची, नागरिकांची आम्ही मदत करणार आहोत. भविष्यात आणखी जसं तुम्ही विचारलं, जर काय आणखीन ह्याच्यापेक्षा काही जास्त त्रासदायक लोकांसाठी जर काय झालं तर सर्वप्रथम मी आज तुम्हाला तुमच्या या माध्यमातून असं लोकांना अशी गवाही देतो मी की जर भविष्यात ह्या कायद्याचा किंवा ह्या कागदपत्रांमुळे जर लोकांना त्रास झाला तर सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हा पक्ष तुम्हाला रस्त्यावर उतरलेला दिसेल.